नमस्कार. आज आपण सगळी मच्छी बघणार आहोत. सगळी मच्छी म्हणजे आजची मच्छी बघणार आहोत. चटणीतली कोलंबी करते आणि सुरमईफ्राय करते. आता चटणीतली कोलंबी म्हणजे ही माझी डिश नाही आहे, माझ्या आईची आहे आणि ती कितीही मी कशीही केली तरी ती आईसारखी होणारच नाही आहे. मुलं बोलतात की आजीसारखी होतच नाही. आई आमची चटणीतली कोलंबी खूप छान करते, खूप छान करते. म्हणजे तिची नातवंड आहेत ना, त्या कोलंबीसाठी खूप अगदी म्हणजे कधी आजी बनवते, कधी देते, कुठे गेले तरी त्यांची हीच फरमाईश असते की आजी चटणीतली कोलंबी बनव म्हणून. तर ती मी प्रयत्न करते बनवायचा. हे बघा, हे ना धणे, बडीशेप आणि जिरा आणि एक दोन काळी मिरी, थोडंसं दालचिनीचा तुकडा, हे एक एक चमचा घेतला आहे. आधी बारीक करते म्हणजे लगेच बारीक होतं. आणि थोड्या मिरच्या आहेत, ही या एक शंकेश्वरी बोलतात आणि ही बेडगी मिरची जी तिखट असते, ही कलरला असते आणि ही तिखट असते, अशी घेतली आहे. हे बघा, अशी घेतली आहे, ही मिक्स घेतली आहे. जसं आईने सांगितले तसं करते. ही अशी मिरची जरा तासभर पाण्यात भिजत घातली म्हणजे मऊ होते, बारीक होते लवकर. आणि हे नंतर थोडंसं ओलं खोबरं, आई खूप कमी घेते, मी थोडं जास्त घेते. नाही, हे थोडं ओलं खोबरं, हे फक्त 4 जणांचं आहे. आणि थोडं सुकं खोबरं, हे एवढं खोबरं, जास्त नाही. एक कांदा छोटा. कोलंबी आहे त्याला मीठ तिखट लावून ठेवायचं, आलं लसूण आणि खोबरं, टोमॅटो थोडासा, कोकम टाकायचंच आहे त्यामुळे थोडा टोमॅटो आणि एक कांदा छोटा, खोबरं, मिरची, आलं लसूण कोलंबीला लावणार आहे त्यामुळे थोडंसं घ्यायचं. आपला मसाला तयार. हे बारीक करायचे आहे. आता ह्याला आपण तिखट मीठ लावून घेऊया. हे बघा, आलं लसूण, मीठ, थोडंसं तिखट, कारण आपण मिरच्या बारीक करणार आहोत. नॉनव्हेजमध्ये हळद महत्त्वाची. हे सगळं लावून ठेवूया. बघा छान एवढी कोलंबी आहे भरपूर. हां,
बस. Okay, thank you mamma.
हे बघा, ही सुरमई आहे, 6-7 तुकड्या आहेत.
तुला डिस्टर्ब नाही करत.
आपण आता त्या फ्राय, त्याला आधी आपण सगळं लावून ठेवूया. फ्राय करायला खूप वेळ आहे. लावायचं आलं लसूण, हळद, मीठ, तिखट, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ. वरून पण आपल्याला सुकं लावायचं आहे. हे आता फक्त मच्छीला लावून ठेवूया. हे सगळं मिक्स करते. हे आलं लसूण मिक्स झालं सगळं. अगदी थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि मच्छीला लावून ठेवायचं. अगदी थोडं भिजवायचं त्याला पेस्टसारखं. हाताचं सुटलं पाहिजे असं आहे बघा, हाताचं सुटलं इतकं ओलं करायचं. आता आपण हे मच्छीला लावायचं.
मसाला बघितला आपण. आता हे सगळं मच्छीला लावलं आपण.
आणि मी
आता हे असं ठेवायचं, जेव्हा कधी तुम्हाला तळायचं असेल तेव्हा परत वरतून आपण कोटिंग करायचं आहे. हां, खोबरं घातलं, मिरच्या, हे आधी बारीक करूया आणि मग मिरची थोडी बारीक झाली की हे सगळं घालायचं, कांदा, लसूण. आता टोमॅटो घातला, बारीक करूया आपण. कढई ठेवली आहे तापत. ही कढई माझ्या सासूबाईंच्या टायमातली आहे, म्हणजे माझ्या लग्नाला 40 वर्ष झाले, म्हणजे विचार करा त्याच्या आधीची माझ्या सासूबाईंची कढई आहे. त्यातच मी आता तेल घालूया. नॉनव्हेज म्हटलं की तेल जरा जास्तच येतं, पण आपलं आपलं हेल्थ सांभाळून करत जा. एखाद वेळेला पण ठीक आहे. त्यात फोडणीला ना मेथी घालायची थोडीशी, पाव चमचा, जास्त नाही.
मेथी, थोडा कढी मेथी झाली, थोडं कांदा टाकते, थोडासा, जास्त नाही, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि हा बघा, हा कढीपत्ता आहे, अजून गावचाच आहे. हा कढीपत्त्याला काही प्रमाण नाही आहे, केसाला चांगला असतो, कशात तरी घालून खा. असं आपलं झालं. आलं लसूण आपण कोलंबीला लावलेला आहे. कोलंबी आणि त्यात आपण हा वाटलेला मसाला घालूया. असं मिक्स करून तेलात घालायचा. नंतर आपण पाणी घालणारच आहोत. आता मिरची घेतली आहे, थोडासा पाव चमचा आपण कोलंबीला पण मसाला लावलेला. आणि मिरची जी बेडगी असते ती तिखट असते, त्यामुळे ती कमी घ्या आणि ज्यांना आवडते त्यांनी घ्या. आणि जी आपण कलरची घेतलेली ती प्रमाणात घ्या. छान तेल सगळं आपला कच्चा मसाला होता, त्यामुळे तेलात फ्राय झाला पाहिजे. हे बघा, आपली कोलंबी छान फ्राय होते आहे, मसाला फ्राय होतोय. तेल सुटायला लागलं की आपण पाणी घालायचं. हे बघा, तेल सुटलं. थोडीशी कोथिंबीर, आता पाणी घालायचं. आता गरम पाणी घालूया. तर हे तुम्हाला किती पातळ हवे, पण हे जास्त पातळ पण चांगलं नाही. हे बघा, जरा हे गरम झालं की आपलं मसाल्याचं पाणी घालूया. ते थंड आहे ना, म्हणून ह्याला जरा उकळ येऊ द्या. आता आपण गरम गरम थंड मसाल्याचं पाणी घालूया. बास. तर छान झाकण ठेवा आणि होऊ द्या. त्याला चटणीतली कोलंबी बोलतात. आईचं भन्नाट असते. हे आता आपण झाकण ठेवतोय, थोडी होऊ द्या, छान कोलंबी शिजू द्या, छान मसाला शिजू द्या. झाकण ठेवले, 10 मिनटं होऊ द्या. आपण काढलो आपला रस्सा, कोलंबीची चटणी तयार. मीठ घालूया. मीठ बघा कोलंबीला पण लावलेलं म्हणून थोडं बेताचं. आपला रस्सा तयार. हे बघा अशा पद्धतीचं होतं. चला गॅस बंद करूया. छान झाले. रवा, चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, कारण सगळं आपण लावलेलं आहे. थोडं मीठ पण घेतलं आहे मी याच्यात थोडंसं. सगळं अंदाजाने घ्या, काय काय तुम्ही घेतलं आहे, तिखट किती घेतलं आहे, मीठ किती घेतलं आहे, असं अंदाजाने घ्या. आणि आता हे परत वरती लावायचं. हे बघा आता ते आपण हे सगळं छान मच्छीला लावूया.
छान कोटिंग करायचं असं. असं तेल घातलं आहे, फ्राय पॅन ठेवला आहे आणि इथे मच्छी कोटिंग होते. ठेवते आधी. अशा पद्धतीने फ्राय करा, बघा इतकी छान लागते मच्छी, खूप टेस्टी लागते. संडे असला की ते सकाळी उठतात आणि मार्केटला जातात. छान मच्छी संडे स्पेशल. तिसरी तेल तापलंय आपलं, आपण जरा फ्राय पॅन ना लहान आणि मच्छी मोठी आहे. हो बघा, आतून मस्त नरम ज्युसी आणि वरून अगदी क्रिस्पी छान अशी आपली सुरमईफ्राय झालेली आहे. चला आता जेवायला घेऊया. चपाती घेतली, कोण पोळी म्हणतं, आपले चटणीतली कोलंबी ठेवली, भात घेतला, कांदा हवायच, कांद्याशिवाय मजा नाही. कांदा घेतला आणि आता गरम गरम फ्राय पॅनमधून ताटात मच्छी. झाला आपला ताट तयार. चला जेवायला बसूया. बघा संडे स्पेशल थाळी करून बघा. माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा. नमस्कार.